सुनील भाऊ शिंदे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता जिजाऊंचा, छत्रपती दर्शन भाऊ.
कल्याणनाना पाटील गायकवाड यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. मी फक्त आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त गोकुळ भाऊ आणि त्यांच्या सो धर्मपत्नी रुपाली हिरवाळे यांना हिवाळे यांना सुंदर अप्रतिमिक पूर्ण परिवारानं कार्यक्रम असा साजरा केला जयंतीचा, तर ह्या पूर्ण सुरेवाडीचं मन जिंकून घेतलं.
तुम्हाला माहिती ना भाऊ, त्रास पहिल्यापासून का
त्रासातून चांगले दिवस मिळत असतात. त्रास सहन केल्याशिवाय सुखाच्या दिवसाचा आनंदही माणसाला घेता येत नाही. म्हणून दुःखाचे दिवस तरी सोबत असले पाहिजे.
ते ताईशी
म्हणून मी नानाने ह्या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ यांच्या जीवनावर ह्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. मी ह्या हिवाळे परिवाराचं अभिनंदन करेल. या वार्डातील प्रत्येक नागरिकाला जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि ह्या दाम्पत्याकून, या दोन्ही दाम्पत्याकून चांगली समाजसेवा या प्रभागामध्ये, या छत्रपती संभाजीनगर शहरात जिल्ह्यात घडत राहो. आणि दोघंही नवरा बायको धडाडीचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाच्या सुखादुखात वाहून घेणारे कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाला सहकार्य करणारे कार्यकर्ते आहेत. नाना मी बऱ्याच वर्षापासून यांना ओळखतो, यांची धावपळ चालूच राहते. त्यांची धावपळ पक्ष काही लक्षात घेत नाही आणि प्रत्येक वेळेस गोकुळ भाऊवर अन्याय, आपल्या नागेश भाऊवर अन्याय होतो. परंतु नागेश भाऊला मी आजच्या ह्या मंगल प्रसंगी, ह्या जयंती प्रसंगी अशी विनंती करतो की आपण येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रभागाचा विकास कसा होईल, कोण करू शकतं, ह्या शहराचा, ह्या जिल्ह्याची कायापलट कोणता पक्ष करू शकतो, त्याच्या पाठीमागं खंबीरपणाने उभा राहिलं पाहिजे. आज आपण वेगळे वेगळे चित्र राजकारणामध्ये पाहत आहोत.
कोणी राष्ट्रवादीशी हातमिळवणी करतंय, परंतु चित्र आपण जर एकंदरीत बघितलं तर ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसणार आहे. कारण जनतेने, मायबाप जनतेने ठरवलेलं आहे की आता वाळ वारं फिरलं आहे आणि कमळ आता ठरलेलं आहे. ह्या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं वारं एकदम फिरलेलं आहे आणि प्रत्येकाच्या मनामनात, प्रत्येकाच्या डोक्या डोक्यात कमळ आता ठरलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर बसेल. ह्या आनंदाच्या क्षणामध्ये आपण देखील या परिवारांना सहभागी व्हावं अशी विनंती करतो आणि आजच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल देखील तुमचं मनापासून आभार मानतो. जय भीम, जय भारत.
निमित्त आपण सालाबादप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. मी खरोखरच सर्व आयोजकांचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्यांचा इतिहास फार मोठा आहे, पण अध्यक्षांनी सांगितलं की शॉर्टकट बोला. सावित्रीबाईंनी त्या काळात स्त्रीला काय महत्त्व दिलं, स्त्रीला शिक्षणाचा काय दर्जा दिला, हा इतिहास जर डोळ्यासमोर आणला तर आज ज्या आमच्या पन्नास टक्के महिला या भारत देशात वावरताय, हे बळ जर कोणी दिलं असेल तर सावित्रीबाईंनी, महात्मा ज्योतिराव फुले यांनी पहिली लेखन, पेन, पेन्सिल त्या काळात हातात घेऊन महिलांना न्याय देण्याचं काम सर्वात जास्त कोणी केलं असेल, महिलांना शिक्षणाच्या प्रवर्गात आणणं हे काम त्यांनी उल्लेखनीय या देशामध्ये केलं. आज त्यांच्या जयंती असेल, पुण्यतिथी असेल, आपण रोज जरी सा साजरी केली तरी त्या कमी पडतील, कारण या थोर महापुरुषांनी या देशात असा इतिहास घडवला आणि तो घडवल्यामुळेच आज आम्ही या भारत देशात वर मान करून आम्ही जगाच्या पाठीवर चांगल्या चांगल्या बलाढ्य देशाला आज आमच्या शिक्षणाच्या माध्यमातून, आमच्या जनरल नॉलेजच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या देशाला पछाडत आहोत. आणि आज हा भारत देश या शिक्षणामुळे, सावित्रीमुळे, महात्मा ज्योतिबा फुलेमुळे आज हा भारत देश साक्षर झाला. नुसता साक्षरच नाही तर अति उच्च शिक्षित या देशातले तरुण झाले. आणि ते तरुण होत असताना आज आमच्या देशातील छत्रपती शिवाजी महाराज अशा थोर महापुरुषांनी हा इतिहास आमच्या डोळ्यासमोर ठेवला. म्हणूनच आज मित्र आपण या ठिकाणी या देशात ही निर निस्वास्थेचा श्वास या ठिकाणी घेतोय आणि आमचा देश अशाच प्रगतीवर जातोय, तो पुढच्या काळातही जाणार आहे. एवढीच या ठिकाणी मी शुभेच्छा या आयोजकांना देतो आणि थांबतो.